तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर भजी. खमंग, चविष्ट आणि झटपट होणारी अशी एक कुरकुरीत कोथिंबीर भजी. बघ किती मस्त अशी हिरवीगार आणि आतूनही चांगलं शिजून निघालेलं आहे. तर असं आपण बनवणार आहोत. तर इथं मी कोथिंबीर घेतली आहे, चांगली अशी थोडीशी हिरवीगार देठ असेल तर देठासोबत थोडी कापून घेतली आहे. दोन पाण्यात आपण त्याला चांगलं धुवून घेऊया. त्यात मी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक ठेचून घेतलं आहे. त्यात आपण कोथिंबीरमध्ये आता ॲड करत आहोत. त्यात मी ओवाही आपण हातामध्ये मस मसळून वगैरे त्यात टाकायचं. जिराही तसाच घेतला आहे, हातात थोडंसं मसळून जिरा आपण टाकायचं. थोडं म्हणजे ओव्याने आणि जिऱ्याने चव चांगली येते. त्यात मी एक वाटी बेसन घेतलं आहे, आपण थोडं थोडं करत ॲड करत जाऊ. त्यातच मी दीड चम्मच, बारीक चम्मच घ्यायचा दीड तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं कुरकुरीतपणा यासाठी. आता हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. पाणी लगेच टाकायचं नाही, कारण तो कोथिंबीरला थोडंसं हलकं पाणी असतं. तर आधी आपण चांगलं हे मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यात थोडं अजून मी पीठ ॲड करत आहे. ओलसरपणा आला आहे थोडासा. चवीनुसार मीठ, चांगलं असं मिक्स करून घेऊया, म्हणजे ते अद्रक लसूण मिरचीचे पण मिश्रण चांगलं मिक्स झालं पाहिजे. जे मी ठेचून घेतलं होतं अद्रक लसूण मिरची, त्याचंच पाणी मी घेतलं आहे, म्हणजे त्यात अजून चव उतरली जाईल. थोडंसं हलकं पाणी टाकायचं त्यात, जास्तही पाणी घ्यायचं नाही, म्हणजे एकदम बिळबिळीत होऊन जाईल. जराशी चिमूटभर आपण हळद घेऊया, जास्त हळद टाकायचं नाही. इथं मी तेल तापत ठेवलं आहे एका साईडला. आता हे पूर्णपणे मिश्रण तयार झालं आहे. आपण आता कढईमध्ये तेलात असे गोळे करून तळून घेऊया. बघा गोळ्या तेलामध्ये चांगलं फेस पण आला आहे. लगेच चम्मच आपण टाकायचा नाही, म्हणजे ते मिश्रण पूर्ण हे होऊन जातं, मिक्स होऊन जातं. जसा फेस आपला कमी झाला की आपण चम्मच चम्मचने हलवून त्याला घ्यायचं. बघा जितकं आपलं तेल चांगलं तापलं जाईल ना, म्हणजे तेवढं आपली भजी चांगली कुरकुरीत होऊन जाते आणि चांगली तळून पण निघते. बघा किती मस्त आपलं भजी चांगली तयार होत आहे. बघा मस्त अशी भजी आपली तयार होत आहे. चांगले तळून निघाला आहे. बघा कशी असं मस्त त्याचे गोळे झाले आहेत चांगले. दुसरी स्टेप पण आपण तसंच करत आहोत. बघा फेस किती तेलामध्ये आपलं येत आहे भजी सोडता सोडत असताना. मस्त अशी त्यातच मी हिरवी मिरची पण टाकली आहे, कापून टाकायची मिरची, नंतर आपण मिठामध्ये हे होऊन जातं. तर अशा प्रकारे ही आपली भजी तयार झाली आहे, कोथिंबीर भजी. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडल्यास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.